नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहोत मदन्या गावचे प्रगतिशील शेतकरी श्री अभयजी ढोकणे यांच्या शेतामध्ये. त्यांनी तुरी या पिकाला zydexZytonic M या उत्पादनाची अडवणी केली. त्यानंतर त्यांना तुरीमध्ये काय बदल दिसून आले जाणून घेऊया त्यांचे अनुभव. नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही तुरीला zydexZytonic M याची अडवणी केल्यानंतर तुम्हाला तुरीमध्ये काय बदल दिसून आले?
आता तुम्ही प्रत्यक्ष पाहून राहिले का ज्या लोकांच्या तुरी आहे आणि माझी तूर आहे, हे लोकांच्या तुरी म्हणजे शेतकऱ्यांच्या तुरीपेक्षा एक वेगळीच आली.
हो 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 अच्छा.
मी याला दोन वेळा zydexZytonic M ही ड्रीपद्वारे दोनशे लिटर पाण्यामध्ये दोन किलो टाकून चोवीस तास जवळपास भिजत ठेवून त्यानंतर मी ड्रीपद्वारे पातळ पाणी करून अं, सोडलं.
सोडले. अच्छा.
असं मी पंधरा पंधरा दिवसांनी जेव्हा तीस दिवसाची तूर असताना आणि पंचेचाळीस दिवसाची असताना सुरुवातीला मी सोडलं.
हो. सोडलं ते.
आता नंतर मला एवढी मोठी अप्रतिम तूर दिसल्यामुळं नंतर काही मला सोडण्याची आवश्यकता वाटली नाही.
वाटले नाही.
आणि कुठलेही मर रोग वगैरे जे काही तुरीमध्ये ह्या अं, उद्भवलं नाही.
येतं ते आले दिसलं नाही आवड. अच्छा. आणि अ, तुम्ही मागल्या वर्षी टरबूज या पिकाला zydexZytonic M आणि झायटॉनिक गोधन याचा उपयोग केला, त्यामध्ये तुम्हाला काय वाटलं?
अं, आपण म्हणजे गोधन शेणखताद्वारे पंचेचाळीस दिवसात मी लागवडीच्या आधी पंचेचाळीस दिवस खतामध्ये खताला कुजून त्यानंतर बेडमध्ये
हो. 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 अ, बेसल डोस दिला होता.
बेसल डोसमध्ये शेणखत दिला.
दिला होता.
याच्या आधी मी डायरेक्ट शेणखत दिलं तर माझ्या शेतामध्ये टरबूज आणि डांगर एवढ्या प्रमाणात मर रोग होती तर ते मला तरी वाटलं काय शेणखत टाकणं बा हे चुकीचं झालं.
हां. चुकीचं.
आणि नंतर अं, तुमच्याद्वारे माहिती मिळाली आणि मी ते अं, गोधनचा वापर केला तर माझ्या शेतामध्ये शेवटपर्यंतही मर रोग हे त्यामुळे मी तुरीला पण यावर्षी यम वापरला.
गोधनचा वापर केला. मग रोग बिलकुल दिसून आले. झायटॉनिक वापरण्यास. अच्छा. बघू शकता शेतकरी बांधवांनो, आपल्या झायटॉनिकच्या उत्पादनांची यांना कसा तरीकेचा फायदा झालेला आहे. त्याच पद्धतीने तुम्ही तुमच्या शेतामध्ये वापरा आणि उत्पादनात वाढ घ्या. अधिक माहितीसाठी दिलेल्या क्रमांकावरती फोन करा. धन्यवाद. धन्यवाद.